Good morning, welcome back to my new vlog. So आज आम्ही चाललो आहेत
कुर्ल्याला.
कुर्ल्याला. <laughs> कुर्ल्याला चाललो. इकडे उर्वी आहे, इकडे मी आहे. आणि चला, हो चल
म्हणाला कुर्ल्याला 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 कुर्ल्याला.
कुर्ल्याला चाललोय. सो मावशीची पूजा आहे घराची आणि तिने नवीन घर घेतलं आहे, सो त्यासाठीच चाललोय. आणि उद्या बाबांचं महिना आहेत.
का घेतलंय त्यांनी नवीन घर?
हं?
त्यांनी नवीन घर का घेतलंय?
आपण काय घेतलं होतं?
पण त्यांनी का घेतलं? त्यांचे नवीनच होतं ना.
नाही, जुनं होतं त्यांचं.
हा, पण का घेतलं त्यांनी?
चला, सो व्लॉग कंटिन्यू करू. आता ट्रेनने जायचं आहे आम्हाला. बॅग्स वगैरे आहेत, उर्वी आहे, पाऊस आहे, त्यामुळे जेवढं पॉसिबल होईल तेवढं शूट करेल. Stay tune. So सगळं आवरून वगैरे छान आम्ही निघालो दोघीजणी कुर्ल्याला जायला. आणि ट्रेन ट्रेनमध्ये खूपच जास्त गर्दी होती. काय माहिती, दहा वाजले होते, पण वर्किंग डे होता त्यामुळे बरीच गर्दी होती. आम्ही एक ट्रेन सोडली, मग दुसऱ्या ट्रेनमध्ये आम्हाला जागा भेटली. उर्वी असल्यामुळे मला थोडंसं मग तिच्या कम्फर्टेबलनुसार करावं लागतं. एकटी असती तर मी गेली असते, पण तिच्यामुळे मग मला एक ट्रेन सोडावी लागली आणि मग त्यानंतर आम्ही गेलो. सो तिकडे जाऊन पोहोचलो कुर्ल्याला. सो कुर्ल्याला मावशीची पूजा होती आणि खूप छान असं सगळं झालं आहे. सगळे पाहुणे वगैरे आले होते, सगळे आमचे मम्मीच्या इकडचे सगळे फॅ भेटले मस्त. हे तुम्हाला पुढे व्लॉगमध्ये कळेलच कोण कोण आलं होतं, कोण नाही आहे. आणि आरती पण येणार होती. सो इथे पूजा वगैरे झाली होती आम्ही जाईपर्यंत. स ब बाकी तिकडे फक्त थोडंसं असं भजन वगैरे चालू होतं आणि मग पूजा वगैरे केली छान मस्त. उर्वी हळू, उर्वी नीट. त्यानंतर सगळं पूजा वगैरे झाल्यानंतर मग सगळे पाहुणे येत होते आणि हे माझ्या मावशीं त्या आहेत सगळ्या. सो छान असे फोटो सेशन चाललं होतं आमचं, सगळ्यांचे फोटो वगैरे काढून झाले मस्त. आणि सुशांतला सुट्टी नव्हती, त्यामुळे ते संध्याकाळी कामावरून सुटून तसेच येणार होते. सो मग ते साडेपाच नंतर आले. ते आल्यानंतर मग शाल टोपी वगैरे टाकली काकांना. तसं तर कुर्ल्याला माझे तीन मामा एक मावशी असे सगळे तिथे राहतात जवळपासच. मीही तिथेच होती, दोन वर्ष राहिली आणि त्यानंतर मग कल्याणला आली. सो त्यानंतर एका मामाकडे मग गणपती बसतात, सो तिकडे गेलो आम्ही.
मंगलमूर्ती
वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठी सखे मान मुक्ता फळाची जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान. असे सगळे एकत्र खूप दिवसांनी आले होते आणि सगळ्यांना असं कोणाला घाई नव्हती कुठे जायची, त्यामुळे सगळे मस्त आरामशीर चालू होतं. रात्रीचं जेवण वगैरे केलं आणि मग कुठे जायचा तरी प्लॅन झाला आमचा. इथे सगळे सुशांतला फोर्स करत होते की तुम्ही पण चला, पण ते बोलले की मी नाही येणार, मी उर्वीला घेऊन जातो, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा. अशा प्रकारे आम्ही निघालो आहोत. आम्ही चाललोय सगळे लालबागला. ए आपण सगळे एकत्र राहा, इकडून लाईनला लाईनला. ए आरती,
हॅलो.
हात पकड.
अगं गर्दी भरपूर आहे आता. गणपती बाप्पा.
नाही.
चिंतामणीच्या दर्शनाला आम्हाला कमीत कमी एक तास तरी गेला, एक दीड तास. सो त्यानंतर आम्ही फायनली आता लालबागच्या मुखदर्शनासाठी लाईन लावली आहे आणि ही आहे लालबागच्या राजाची मुखदर्शन लाईन, जे की आम्हाला अडीच ते तीन तास लागले आहेत.
कुठे दिसतंय का?
हे आहे लालबाग. बघ ना, अजून एवढे राऊंड आहेत. रात्रीचे दोन वाजले.
सीधा आप लाइन में लगोगे, सीधे भगवान के दर्शन भाई यहाँ से। आप यहाँ पे आके।
मोरया.
सो छान असे सगळे दर्शन झाले आम्हाला तिन्ही गणपतीचे. आणि त्यानंतर खूप थकलो होतो, घरी जाऊन सकाळी पहाटे पाच वाजता झोपलो. मग उठल्यानंतर दुसऱ्या दिवशी बाबांचा म महिना होता, सो त्यामुळे सगळे थांबले होते आणि सगळे एकत्र असे बसले होते.
नंतर अशी झाले म्हटलं इथूनच पळून जाऊन.
काय सिंगल सिंगल माणसं येते सोयरे दायरे म्हणजे
बरं का मामाला कालपासून चालू आहे बरं का.
राहते का फक्त?
मामा तर काल तुम्ही बोलते नाही म्हणा, बोलते नाही मामा तुम्ही तुम्ही बोलायला पाहिजे आलं लक्षात.
नाही नाही, ऐका ना.
तुम्ही एकटे एकटे काय त्या जोडे ना.
सरकारनं सांगितले जरांगे दिलाय लावून तुम्ही मला घरी घरी माणसं सुद्धा.
जरांगेनं सांगितलं जोडीने फिरायचं.
अरे कॅमल जरा पाणी घे बरं.